दूध भेसळ करणाऱ्यावर तसंच ड्रग माफियावर कठोर कारवाई करणार असल्याचं विशेष पोलीस महासंचालक बीजी शेखर पाटील यांनी नेवासा इथं पोलीस स्टेशनच्या वार्षिक तपासणीसाठी आले असता पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. नेवासा इथं शेखर पाटील यांचे आगमन होताच अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर तसंच उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांनी त्यांचे पोलीस परेडनं स्वागत केलं.
वार्षिक निरीक्षणानिमित्त नेवासा पोलीस स्टेशनला भेट देण्याचा योग आला. नेवासाचा तसा आमचा संबंध फार जुना आहे. अनेक वेळा मी ॲडिशनल SP असताना, SPच्या चार्जमध्ये असताना सुद्धा इकडे यावं लागलं. नेवासाचं पार्श्वभूमी पण फार चांगली आहे, पौराणिक महत्त्व आहे, ज्ञानेश्वरांची नगरी आहे, सर्वच आहे. आणि यामध्ये आम्ही विशेष करून सांगतो आहे की आमचा जो भर आहे पोलीस ॲक्शनचा, ड्रग्स फ्री परिक्षेत्र, नाशिक परिक्षेत्र ड्रग्स फ्रीच्या ह्याच्यामध्ये आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून काम करत आहोत. आणि आम्ही खुले आव्हान करतो जनतेला, अशा प्रकारचे काही कुठल्या प्रकारचं ड्रग्सबद्दल इन्फॉर्मेशन असेल तर त्यांनी स्थानिक पोलिसांना द्यावी, DYSPना द्यावी, आमचे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना द्यावी, अथवा तुम्ही 112 जो आहे डायल नंबर आमचा, त्याच्यावरती पाठवली तरी चालेल. दुसरा महत्त्वाचा, दूध भेसळीचं प्रमाण जे आहे त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात कॅन्सर होतो. हे हू संघटना जी आहे, इंटरनॅशनल हेल्थ ऑर्गनायझेशन, त्यांनी पण डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यावरती आमचा अतिशय कडक असा कारवाईचा आम्ही इशारा दिलेला आहे. त्याची पण इन्फॉर्मेशन पब्लिकला असेल तर त्यांनी ते पोलिसांना निश्चितपणे कळवावे. गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये आम्ही असा ड्राईव्ह घेतलेला आहे की प्रत्येक पोलिसांनी 10-10 हिस्ट्री शीट्स, जे सराईत गुंड आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे आणि सतत गुन्हे करण्याच्या सवयीचे आहेत, अशांचं रेकॉर्ड काढून 10-10 नवीन हिस्ट्री शीटर्स उघडण्याची, हिस्ट्री शीट उघडण्याची आम्ही कारवाई करत आहोत. वेठबिगारीचा एक नेवासाचा प्रश्न होता, त्याच्यामध्ये काही 2 आरोपी जे होते तर त्याच्यावरती आता स्पेशल पथकं आम्ही लावलेली आहेत, LCBचं पण पथक लावलं आहे आणि त्यांना लवकरच ते दोन्ही आरोपी अटक होतील.